वाल्मिक कराडनं मला चुकीचा स्पर्श केला, मारहाण केली, करुणा शर्मा यांचा खळबळजनक आरोप. बीडमधील बाप आपणच असं सांगणाऱ्या वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात गेला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासात त्यांचं खंडणी प्रकरण समोर आलं आणि त्याच्यावर मोक्का लावण्यात आला. तर पीक विमा घोटाळ्यापासून ते हार्वेस्टर घोटाळ्यापर्यंत त्याचा सक्रिय सहभाग दिसून आला. आज करुणा शर्मा यांनी वाल्मिकवर गंभीर आरोप केला. धनंजय मुंडे यांच्याशी वाद वाढल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिकनं आपल्याला मारहाण केली आणि चुकीचा स्पर्श केला असा आरोप त्यांनी माध्यमांसमोर केला. मारहाणीवेळी मंत्री धनंजय मुंडे तिथे उपस्थित होते असा दावा सुद्धा करुणा यांनी केला. मी कधीच आत्महत्या केली असती. आज पोटगी संदर्भात वांद्रे कोर्टात सुनावणी झाली. त्यानंतर करुणा शर्मा यांनी माध्यमांसमोर येत पोटगी संदर्भातील माहिती दिली. धनंजय मुंडे यांना न्यायालयानं 2 लाख रुपये पोटगी तर मुलीला 75,000 रुपये देण्याचे आदेश दिल्याचं त्यांनी सांगितलं. आपण कधीच आत्महत्या केली असती. मी प्रयत्नही केला होता, पण लोकांनी मला समजावलं, मुलांकडे बघा असं सांगितलं. मुलांना अमेरिकेला पाठवलं जाईल, अजून गुंड जन्माला येतील असं मला समजावलं, म्हणून मी शांत बसले अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. वाल्मिक कराडनं केली मारहाण. धनंजय मुंडे आणि पोलिसांसमोर वाल्मिक कराडने मला मारहाण केली, मला चुकीचा स्पर्श केला, मला मारहाण झाली तेव्हा मी डीजी आणि फडणवीस यांना अर्ज दिला होता. मला सीसीटीव्ही फुटेज द्या असं म्हटलं होतं, पण अजून दिलं नाही. तर वाल्मिक कराड विरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती त्यांनी दिली. माझ्या गाडीत रिव्हॉल्व्हर टाकली होती, ती केसही मी औरंगाबाद कोर्टात जिंकले, पण मला 3 वर्षासाठी तुरुंगात टाकण्याचा प्लॅन होता. पण जनतेनं माझे व्हिडिओ व्हायरल केले, मीडियानं दाखवलं, त्यामुळे मी वाचले. मी धनंजय मुंडे यांची पहिली बायको आहे. मी 27 वर्ष त्यांच्याशी संसार केलाय. निवडणूक आयोगात देखील केस टाकली. आयोगानं मुंडेंना नोटीस दिली आहे. पहिली पत्नी म्हणून माझं नाव टाकायला सांगितलं, मुलाबाळांचं नाव टाकलंय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करा. यावेळी करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी मागणी केली. निवडणूक अर्जात माझ्या मुलांची नावं दिली, गुंडशाही करून त्यांनी निवडणूक जिंकली, 200 बूथ कॅप्चर केले, मृतांचं मतदानही केलंय, माझ्याकडे पुरावे आहे, मी ते देणार आहे असं करुणा शर्मा म्हणाल्या.